बघा आपल्याला मस्त अशी कोबीचा काहीतरी वेगळा पदार्थ बनवायचा आहे. बघा असं मस्त कोबी आणलेला आहे हिरवागार. तर त्यासाठी काय करायचं, याच्या अगोदर एक दोन कवर वरचे आपल्याला काढून टाकायचे. हे बघा असे, हे पण छानच येतं, पण हे एक दोन कवर आपल्याला नाही घ्यायचे. तर त्यासाठी आपल्याला आता याचे असे चार भाग करून घ्यायचे, असं चिरून घ्यायचे. हे बघा, आता तुम्हाला वाटलं असतं तुम्ही हे चाकूने चिरू शकता किंवा हे बटाट्याचं हे पर्स आहे याने पण तुम्ही असं याला किसू शकता. आता तुम्हाला सांगते मी कसं करायचं त्याला. हे बघा, असं असं किसायचं बारीक, किंवा चाकूने पण कापू शकता, चाकूने पण सुंदरच होतो तो मग. हे बघा अशा प्रकारचं आपल्याला किसून घ्यायचं. हे पहा, एकदम मस्त अशी भन्नाट रेसिपी बनवायची आपल्याला, एकदम मस्त अशी सुंदर. तर अशा प्रकारेच आपल्याला सर्व कोबी किसून घ्यायचा. तर बघा आपण अशा प्रकारे हे किसणीने किसून घेतलेला आहे. इथले बटाट्याचे चिप्स करतो ना आपण, ती किसणीने किसलेला आहे. हे बघा असा मस्त असा एकदम छान किसला गेलेला आहे. आता याला एकदम मस्त आपल्याला रेसिपी बनवायची याची एकदम छान अशी भातासोबत खाता येईल किंवा नुसतीच खाता येईल चमचाने, अशी पण आपण बनवू शकतो. तर बघूया त्यासाठी आपण काय काय तयारी केलेली आहे. तर बघा आपण त्यासाठी दोन चार हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि इकडे लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. तर आपल्याला याच्यामध्ये मीठ नाही टाकायचं, मीठ नंतर टाकायचं आहे. त्या अगोदर आपण याच्यावर पाणी ओतून घेऊ. थोडंसं पाणी ओतणं याच्यावर गरजेचं आहे. असं पाणी ओतून थोडंसं आपल्याला हिसळून काढायचं आहे ना. हे बघा, हे बघा मी असं धुवून घेतलेलं आहे याला मस्त. आणि आता एकदम चांगला निथळून घ्यायचं बरं का, पण याच्यामध्ये पाणी नाही राहिलं पाहिजे अजिबात सुद्धा. हे बघा अशी मिरची मी मिक्सरमध्ये बारीक केलेली आहे बघा अशी. वाटलंच तर ठेचा किंवा मिक्सरमध्ये बारीक केली तरी चालेल. याच्यामध्ये फक्त लसूण आणि मिरच्या आहेत हिरव्या, आपल्याला मीठ नंतर टाकायचं. आपण आता कढईवरती ठेवले ठेवलेली आहे आणि इकडे कोबी पण आपण धुवून घेतलेला. आता ह्या कोबीला आहे ना, तुम्हाला वाटलं तर तुम्ही थोडीशी मुगाची डाळ पण घालू शकता बघा, पण मुगाची डाळ एकदम तुम्हाला भिजवून घ्यावं लागेल रात्रभर किंवा चार पाच तास अशी तरी मुगाची डाळ तुम्हाला भिजावी लागेल, म्हणजे छान लागेल याच्यामध्ये. एक पळी तेल घालूया आपण याच्यामध्ये, थोडीशी मोहरी घालू आपण याच्यामध्ये. मोहरीला आपल्याला चांगलं तडतडून द्यायचं आहे. एकदम दोन मिनिटाची दोन मिनिटाची रेसिपी बघा, दोनच मिनिटाची. तुम्ही ही भाताबरोबर किंवा तुम्ही कोणता राईस केला, पुलाव किंवा व्हेज बिर्याणी किंवा नॉन व्हेज बिर्याणी गेली त्याच्याबरोबर तुम्ही हे खाऊ शकता किंवा चपातीबरोबर पण खाऊ शकता. एकदम अप्रतिम लागते बघा, मस्त. तर आपल्याला मोहरीला चांगलं तडतडून द्यायचं आहे.
काहीतरी वेगळं केलं तर म्हणजे खाऊ वाटतं, नेहमी तेच तेच खाऊन पण कंटाळा आलेला असतो ना, त्याच्यामुळे थोडीशी वेगळी रेसिपी करायची म्हणजे आपल्याला खाऊ वाटते आपल्याला. थोडेसे जिरे टाकू आपण याच्यामध्ये, तुमच्या आवडीनुसार तुम्हाला मोहरी जिरे टाकायचे. मिरची टाकू, त्याच्यातच आपल्याला थोडीशी हळद घालायची. याला असं मस्त जरा ते हलवून घ्यायचं. आता आपण हा कोबी जो धुवून घेतलाय ना हा एकदम निथळून घेतलेला आहे, आपल्याला या कढईमध्ये सोडून द्यायचा हा. हे बघा असा टाकून द्यायचा. याच्यामध्ये आपल्याला पाणी नाही जाऊन द्यायचं. हे बघा असं मी पूर्ण कोबी याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. आणि आपल्याला याला आहे ना असं अल्लाच फक्त खाली वर करायचं असं, याच्यावर काय आपल्याला झाकण वगैरे काही ठेवायचं नाही. मस्त असं मीठ मिरची त्याला मिक्स करून घ्यायची. लगेचच आपण याच्यावर मीठ टाकून घेऊ म्हणजे चांगलं मिक्स होईल. चवीनुसार मीठ घालूया आपण याच्यामध्ये. याला छानपैकी आपल्याला असं हलवून घ्यायचं बघा असं. याला अजिबात शिजून द्यायचं नाही किंवा आपल्याला याच्यावर झाकण ठेवायचं नाही, काहीच नाही. हे एकदम गॅसवर मिडियम गॅस ठेवायचा आणि याला पाच मिनिटं आपल्याला असंच परतीत राहायचं बघा. बघा याला नुसतं आपलं असं हलवत राहायचं आहे, आपल्याला याच्यावर झाकण वगैरे काही ठेवायचं नाही बघा. परतून घ्यायचं चांगला मस्त तेलामध्ये. याला आपल्याला असं काही काही सेकंद मिळून आपल्याला हलवत राहायचं, सारखं नाही हलवायचं, असं थोडंसं गॅस एकदम मिडियम ठेवायचा बघा, म्हणजे छान होतो. असं छान आपल्याला परतून घ्यायचं. याच्यातलं सगळं पाणी सुकून गेल्यावर तो एकदम कोरडा आणि मोकळा होतो. मग हे स्पेशल आम्ही म्हणजे भाताबरोबर केलेलं आहे. नॉनव्हेज नॉनव्हेज बिर्याणी केली ना त्याच्यामध्ये त्याच्याबरोबर हे तोंडी लावण्यासाठी आम्ही स्पेशल बनवलेलं आहे बघा हे असं, कारण का असं तरी कोबी आपल्या पोटात जाऊ शकतो भरपूर.
हे बघा मस्त असा सुक्का झाला एकदम छान असा, त्याच्यामधलं पाणी सगळं सोकून गेलेलं आहे आणि सुक्का झालेला आहे. आता थोडासा गॅस कमी ठेवायचा. हे बघा पाहू शकता छान झाला असा. आता याच्यावर आपण थोडीशी कोथिंबीर घालूया. पाहू शकता अशी कोथिंबीर टाकून द्यायची याच्यावर. बघा आपली आता ही बिर्याणी बरोबर खाण्यासाठी कोबी तयार झालेली आहे. बघा तशी तुम्हाला मी बिर्याणीच्या ताटामध्ये ही कोबी घेऊन दावीन आणि खाऊन पण दाखवते बिर्याणी झाल्यानंतर बरं का. पण आधी आता कोबीची रेसिपी केलेली, आता बिर्याणी करायची. आता बिर्याणीची रेसिपी मी तुम्हाला दाखवलेली, आता नाही दाखवणार, फक्त खाताना दाखवणार आहे. तर बघा आपली आता Kobi chi bhaji झालेली, पौष्टिक अशी एकदम मस्त आणि एकदम टेस्टी. बघा एक पाच मिनिटात, पाच मिनिटं पण जास्त होतात, एवढी सोपी करायला आणि खायला पण खूप छान. तर नक्की करून बघा आणि आवडल्यास तर सांगा, सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.